रिलॅक्स, सेम रिलॅक्स. उठा. लूज लूज पाय, पाय ढिला सोडा. दुखलं इथं? हे बघ, हिना दुखते बघ.
नाही, हां, तिकडे.
आणि हे बघ, हिना सीटपर्यंत जात. हे बघ, इथं दुखतंय.
हो सर.
उठून बसा, पाय खाली करा. आता मी काय सांगतो नाही का, तुमच्या कमरामध्ये L four five L five मध्ये गॅप आहे, म्हणजे त्या ठिकाणी वरगडी खाली सरकते, पण त्याच्यातलं जे कार्टिलेज असतं, गादी असते, ती फाटून बाहेर आहे. म्हणून कमरेपासून तुमचा डावा पाय दुखतो, जड पडतो, रग लागली, कळ लागते, मुंग्या येतात. यालाच म्हणतात मांडी घातली जास्त जास्त गुडघ्यावर बसले तर, आणि यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम.
मुंग्या नाही.
आता हा त्रास तुम्हाला कधी होईल? जास्त उभे राहिले, जास्त मांडी घातली, जास्त बसले, बसून उठले, झोपून उठले तर असं वाकडं वाकडं काम. आता तुम्ही खेळताना जास्त, रनिंग करताना जास्त त्रास होतो, त्यालाच सायटिका प्रॉब्लेम होता. तुमची जी वेन्स असते, तिची एवढी वेन्स असते, ती ब्लड सर्क्युलेशन न झाल्यामुळे ती आखडली गेली. आता याला सायटिका प्रॉब्लेम म्हणतात. त्याला तीन सेटिंग नंतर फरक पडेल, दहा दिवसात कव्हर होईल. पण हा त्रास तुम्हाला परत परत होणार. कधी लिमिटपेक्षा जास्त वजन उचललं, कमराला झटका बसला, कार्टिलेज टिअर झालं, म्हणजे ते कधी लिमिट क्रॉस करायचं नाही हे लक्षात ठेवायचं.
हां.
वीस किलोच्या पुढे वाकून वजन उचलू शकत नाही. उचललं का परत परत होणार. हे आयुष्यभर लक्षात ठेवा. आणि पालथं झोपायचं आणि तीस डिग्रीत बसायचं, खुर्ची बसले शीट पुढे घेऊन लांब पाय करून बसायचं, झोपायचं. पालथं झोपणं, आंबट वातड खाणं बंद. गॅस होईल, ॲसिडिटी होईल, असे पदार्थ खाणं बंद. ऐंशी टक्के मी रिकवर करून देणार, पण वीस टक्के तुम्हाला आयुष्यभर सांभाळायचं. म्हणजे वीस टक्के परत ऐंशी टक्के कधी होईल तुम्हाला पण समजणार. म्हणून हे नियम आयुष्यभर लक्षात ठेवा. याला एकदा डिस्क सेट झाली, कार्टिलेज लेवलला गेले का ओके. पालथं झोप. याला दहा दिवसाची प्रोसेस असते. पालथं करून याला पुढचे तीन महिने कमराचं बेल्ट लावून काम करा, प्रवास करा, किंवा तुम्ही ज्यावेळेस खेळता कमराचं बेल्ट लावून खेळलं तर अजिबात त्रास होणार. लूज लूज पाय, पाय ढिला सोडा, एकदम लूज सोडा पाय. कशी झोपा ना माझ्याकडे झोपा करा अशी काना झोपा, काना इकडे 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 करा अशी अशी पाहिजे. रिलॅक्स. कुठं पाय इकडे, डोकं तिकडे, इकडे इकडे इकडे, डोकं डोकं इकडे, पाय इकडे इकडे, पाय इकडे करा अशी कमरा ठेवा. रिलॅक्स. सेम पोझिशन, पाय इकडे, डोकं तिकडे करा. स्ट्रेट झोपा सर. पाय बघा वरती, मान उचला, मान वरती उचला, बस. रिलॅक्स एकदम, घाबरू नका, हात पुढे घ्या, बस. पालथं झोपा. कंबर माईक दे बरं खाली.